मित्रांनो, आज पेडगावचं आदत हिंद केसरी मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला देवा आणि हरण्या. दादा, पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल, कुठून आला दादा तुम्ही पहिल्यांदा?
खरपुडी, जालना पैसे गाव आहे.
जालना.
खरपुडी.
बरं, तुमचं नाव काय?
शुभम रमेश मगर.
बरं, काय सांगाल, आज पेडगाव मैदानात ह्या मोठ्या नामांकित मैदानात 1100 का 1300 गाड्या होत्या, त्यात एक नंबर मानकरी आपला नंदी ठरलाय, काय सांगाल?
लयच आनंद आहे.
एवढ्या लांबून येण्याचं कष्टाचं चीज झालं का म्हणजे?
हो, झालं, 100% चीज झालं कष्टाचं.
ह्या नंदीचं नाव काय आहे?
हरण्या.
हरण्या. हरण्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय हरण्या बिनजोडला पळवतो, तीन फेऱ्यात पळवतो आणि सेकंद काट्याला पळवतो.
हां, काय एकंदरीत आजचा आनंद काय असणार आहे? कारण खरं तर मोठ्या गाड्या होत्या सगळ्या, म्हणजे 1300 गाड्या होत्या, त्यात तुम्ही एक नंबरला राहिलाय.
लय खूप खूप आनंद आहे लगे.
ड्रायव्हर कोण होता आपला दादा?
छोटू ड्रायव्हर, संभाजीनगर.
छोटू ड्रायव्हर संभाजीनगर. कसं काय नियोजन ठरलं होतं यायचं इकडं?
ती गाडी तिकडे बिनजोडला हाकलली होती, चांगली गाडी वाटली म्हणून इकडे आणली.
सलग 11 मैदानात एक नंबर बिनजोड, सलग 11 मैदान गेले आम्ही,
ही बिनजोड.
बर,
अपराजित गाडी होती बिनजोड.
मग इकडे यायचा निर्णय कसा झाला तुमचा?
हे मानाचं मैदान आहे म्हणलं, चला म्हणलं गाडी घेऊन इकडं.
मग तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदा पळताय का?
हा, पहिल्यांदाच पळवला.
म्हणजे मित्रांनो बघा, तीन फेऱ्याचं मैदान पहिल्यांदाच मैदान आहे आणि या पहिल्याच मैदानात एक नंबर केलाय. काल पळाला होता?
नाही, काल नाही, आजच पळवला आजच.
म्हणजे डायरेक्ट तीन फेऱ्याच्या मैदानातच.
हो, डायरेक्ट आजच.
मित्रांनो बघू शकता, खरं तर याच्यासोबत आदत हरण्या पळाला. देवा, देवाबद्दल काय सांगाल?
नाही ना, देवा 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 काय आदत आहे, स्पीडचा बैल आहे.
हा, खरं तर ज्यावेळी इथं आला त्यावेळी मैदान बघितलं त्यावेळी तुम्हाला काय वाटत होतं?
आम्हाला वाटत होतं की गाडी पळते म्हणून वाटत होतं की रावा फायनलला म्हणून, पण
बरोबर, नक्कीच, कारण एक मोठं नामांकित मैदान आहे. मैदान कसं झालं, काय वाट सांगाल मैदानामध्ये?
मैदान रितसर झालं, एक नंबर मैदान होतं हे.
रितसर झालं. बर,
पेडगावचं मैदान म्हणजे हिंदकेसरी मैदान आहे.
हरण्या तिकडे कंटिन्यू सेकंद घाटात पळतो का?
हा, सेकंद काटत बिनजोडला.
बिनजोडलाच पळतो.
मुंबईला बैल होता 3 महिने भाईकड संदीप भैमाळी.
हा, म्हणजे संदीपभाई माळी यांच्या नावाने पळतो.
हा, त्यांच्या नाव.
मित्रांनो बघू शकता की मुंबईचे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माळी यांचा हा नंदी आहे. खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आदत हिंद केसरीचा मानकरी ठरलाय. तुम्ही जालन्याचेच आहे का म्हणजे?
हा, प्रॉपर जालन्याच्या.
कसं काय नियोजन करता तुम्ही नंदींचं
नंदीचं काय असं मानाच्या मैदानाला येतो.
मानाच्या मैदानाला वगैरे? इकडं आता नंबर केला म्हणलं इकडे पळवू नका सारखा.
हा, इकडे पळवणार ना हे मोठ्या मोठ्या मैदानाला.
पहिलं मैदान आहे आमचं, कारण की पहिलीच वेळेस आम्ही पळू राहिलो आणि एक नंबरचा मानकरी भेटला, आम्हाला खूप आनंद आहे.
हा, काय सांगशील तुझा आनंद काय आजचा?
डायरेक्ट आनंदचा आजचा गंगनाथ मावत नाही, डायरेक्ट इतिहास झाला आमचा आज की आम्ही पेडगावला गेलो आणि पहिला नंबर गेला.
काय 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 स्वप्न राहते आम्हाला, पहिलीच वस्तू वासरूच्या जाते आणि
प्रॉपरच बोला हिंद केसरी म्हणजे मानाचा किताब आहे हा.
मानाचं.
महाराष्ट्रात तीन चारच किताब असे आहेत की हे नाही मैदानात, आणि त्यात एक नंबर होणं म्हणजे चेष्टा नाही थोडक्यात. कसं काय म्हणजे कसं वाटतंय आज? आज आनंद कसा साजरा करणार?
खूप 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 आनंद आहे, खूप लगेच.
आज आनंद गगनात मावत नाही, आज गगनात मावणार नाही आनंद, कारण की आज डायरेक्ट इतिहास पहिला दिवस आहे आमचा डायरेक्ट आज, म्हणजे आम्ही पहिला घेतल्यापासून आज सुवर्ण दिवस आहे आमचा डायरेक्ट.
आज.
किती महिन्याचा आज ह्या दुसरा एक कोणता?
चौथा झाला नेमके 3-3.5 महिने वर्षाचा आहे.
कुठून घेतला होता?
हा गाडीतून घेतलेला आहे.
गाडीतून घेतला होता. मित्रांनो बघू शकता, हरण्या अगोदर कुठं कुठं पडलाय, पडलाय काय?
मुंबईला पळालेला आहे ना, आमच्या गावाकडे म्हणजे सेकंद काढायला पळालेला आहे.
बक्षीस आतापर्यंत कितीचे आहेत?
बक्षीस नाही सांगू शकत.
बक्षीस शंकरपाटात म्हणजे आमचे सांगता येत नाही एवढे शंकरपाट होईल आमचे.
हा,
आणि बिनजोड लगातार बिनजोड अपराजित बिनजोडला समजा आतापर्यंत.
नक्कीच दादा, कुठेतरी आज यश मिळालं तुमच्या, लांबून आलंय तुम्ही, तर कष्टाला यश मिळालंय. नक्कीच दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. इथून पुढे तुमचं असंच नाव करेल ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, आज पेडगावचा हिंद केसरी मैदान पार पडला आणि त्यात गुलाल जे फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरले आहेत. दादा, काय नाव आपल्या नंदींचं?
देवा आणि रे हरण्या.
हरण्या. आपल्याला काय दादा,
छोटू ड्रायव्हर संभाजीनगर.
काय सांगाल, काय आजचा आनंद आहे?
आज फार आनंद आहे का आम्ही इतक्या लांब येऊन पहिला नंबर.
दादा, फायनलला दागदुग होती का? आदत हिंद केसरी मैदान आहे, काय वाटलं?
धाकधूक असं काही नव्हतं, पण एवढा स्वप्न नव्हतं बघितलं का आपण हिंद केसरीचे मानकरी बनणार एक नंबर.
दादा, आज तुमच्या टीमचा जल्लोष पाहिला, जल्लोष एक नंबरचा होता. काय नाव आपलं ड्रायव्हर तुमचं?
छोटू ड्रायव्हर संभाजीनगर.
कुठून आलाय आपण?
संभाजीनगर बरोबर.
संभाजीनगर आलो. दादा, काय अपेक्षा होती तुम्हाला?
आमची अपेक्षा हेच होती का आपण तिकडं खेळतोय चांगलं, पण इकडं पण चाला खेळायला आलो तर आज यश आलं आम्हाला एक.
नक्की घरचा साज होता तुमचा, काय सांगाल घरचा साधन?
हो करतो सर.
आज हा हिंद केसरी पेडगावचं नामांकित मैदान आहे.
इतक्या दिवसाचं केलेलं सगळं पारणं फेडून टाकलं गाडीने.
नक्कीच दादा, अजून काय सांगाल तुम्ही, कारण आज हिंद केसरी मैदान आहे, पेडगाव मैदानाबद्दल काय सांगाल?
पेडगाव मैदानाबद्दल, पेडगाव मैदानासारखं आम्ही मैदानच बघितलं नाही कुठं. इतकं नियोजन चांगलं होतं लेंगरे सरकार.
आज तुम्ही हिंद केसरी प्रॉपर हिंद केसरी ड्रायव्हर झालाय, काय आजचा आनंद असणार आहे?
आजचा आनंद वेगळाच राहणार जरा, लय वेगळा आहे.
टीमचा आनंद काय असणार आहे? नक्कीच मित्रांनो बघू शकता. धन्यवाद दादा. जय दादा बरोबर ड्रायव्हर सुद्धा उभे राहिलेले आहेत, बघू शकता आपण.